तुम्ही पाहू शकाल पाळीव शेळ्या, ज्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत, भरपूर माल आलेला आहे. तेव्हा इकडनं पण बरेच आहेत, पाहू शकाल. बोर क्रॉसमध्ये पण आहे बघा. शिरोईची करडे आहेत बघा, पाहू शकाल.
बघा.
आणि दादा आपली कोणती करडे आहेत?
शिरोई जातीची.
ओके, आता काय किंमत सांगता यांची?
ही 14.5 हा.
जोडीची. काय पाठ बोकड आहे कसे?
दोन्ही बोकडे.
दोन्ही बोकड. शेळ्या बघा मित्रांनो, काटेवाडीमध्ये आहे आणि सगळ्या फुल साईजमध्ये आहे, पाहू शकाल. फुल साईजमध्ये आणि सगळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा. सगळ्या काटेवाडीच्या ना? काय किंमत सांगताय?
किंमत सांगायला 21,000 आणि कमी जास्त करून देऊ.
मेंढ्या बघा मित्रांनो. दादा आहे. दादा कुठून आले होते तुम्ही?
मंचर.
ह्या मेंढ्या आहेत आता, ह्या कोणत्या आहेत?
आपल्या गावरानी.
गावरान. पण यांना शिंग आहेत, म्हणजे बाकीच्यांना शिंग नसतात ते.
नाही आहे, पण शिका याला पाहिजे. लाल मेंढ्या आहे ना त्या, तिकडून आणल्या होत्या पाळायसाठी आम्ही.
हां, ओके, लाल मेंढ्या. ही जात कुठली आहे?
कुठं आणली? कर्नाटक.
शेळ्या बघा मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये आहेत बघा आणि फुल साईजमध्ये शेळ्या आहे मोठ्या मापाच्या. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपलं नाव काय आहे?
गजानन यादव, करमाळा.
कुठून आले होते आपण? ओके, आता शेळ्या खरेदी केल्या, कशा वाटल्या शेळ्या?
एकदम छान वाटलं,
छान वाटल्या. आणि चाकणचा बाजार कसा आहे?
एकदम छान आहे.
ओके, आपला नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
चल गाय बैल म्हैस काय केलं
सर्व पशुधन मालकांना बाजार समितीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपले पशुधन बाजार आवारामध्ये विक्री करता आणण्यापूर्वी आपल्या पशुधनास पशुधन विभागामार्फत जे ई टॅगिंग करण्यात आलेले आहे ते कंपल्सरी करण्यात आलेले आहे. तरी सर्व पशुधन मालकांनी आपल्या गाय, बैल, म्हैस या जनावरांना ई टॅगिंग करणे गरजेचे आहे. अशा जनावरांनाच बाजार समितीमध्ये प्रवेश दिला जाईल व त्यांना खरेदी विक्रीची परवानगी दिली जाईल. तरी सर्व पशुधन मालकांनी आपल्या जनावरांस ई टॅगिंग करणे गरजेचे आहे.
गाय, बैल, म्हैस.
तरी सर्व शेतकरी बंधूंना बाजार समितीच्या वतीने आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या जनावरास गाय, बैल, म्हैस या सर्व जनावरांना पशुधन विभागामार्फत ई टॅगिंग करावे व बाजार समिती सहकार्य करावे ही नम्र विनंती.
बाकी मित्रांनो, इकडे या बाजूला तुम्ही पाहू शकाल पाळीव शेळ्या, ज्या पिल्लावाल्या शेळ्या आहेत, भरपूर माल आलेला आहे. तेव्हा इकडनं पण बरेच आहेत, पाहू शकाल. बोर क्रॉसमध्ये पण आहे बघा आणि इकडं पण आहेत बघा. ह्या पण थोड्या बोर क्रॉस टाईपच वाटतात ते, तेव्हा पाहू शकाल. आणि पलीकडनं पण भरपूर आहे बघा, काटेवाडी आणि उस्मानाबादी. इकडे शेळी पाहू शकाल.
मग कपडा तो नाही का ना पाट काय पाट मानका उपसमी
काय सांगता हिचे?
18,000.
18,000. पहिला रुच आहे ना? आणि खाली काय आहे?
पाट.
पाट आहे बघ, पाहू शकाल. पहिला रुच शेळी आहे, एकदम फुल क्वालिटीमध्ये आहे. बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल शेळ्या बघा मित्रांनो, काटेवाडीमध्ये आहे आणि सगळ्या फुल साईजमध्ये आहे, पाहू शकाल. फुल साईजमध्ये आणि सगळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा. सगळ्या काटेवाडीच्या ना?
हा, सगळं काय.
काय किंमत सांगताय?
किंमत सांगायला 21,000 आणि कमी जास्त करून देऊ.
ओके. आणि खाटे का गाभण आहेत, कशा आहेत?
ह्या पाच सहा गाभणे आहे, बाकीच्या दुधावाले आहे सगळ्या.
ओके. आणि पिल्लावाले आहे त्याच्यामध्ये?
नाही, पिल्लावाले नाही.
पिल्लावाले नाही, फक्त दुधावाले आणि गाभण आहेत, पाहू शकाल.
हां.
एकदम फुल साईजमध्ये आणि सगळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहे बघा मित्रांनो. सरासरी 21,000 सांगताय ना?
हां, कमी जास्त करून देऊ, सांगायला किंमत आहे, बाजार आहे.
ओके, सांगायला 21,000 किंमत आहे, बाजारात आल्यावर पैसे कमी कमी जास्त होतात ते, पाहू शकाल. आणि पूर्ण फुल साईजमध्ये आहे बघा, पाहू शकाल. जास्त करून दुधासाठी या शेळ्यांचा उपयोग होतोय, पाहू शकाल. एकदम फुल साईजमध्ये आहे. शेळ्यांच्या कास तुम्ही पाहू शकाल, एकदम मोठ्या साईजच्या कास आहेत शेळ्यांच्या, हे बघा पाहू शकाल. शेळीची कास बघा,
दूध भरपूर आहे, 2-2 1.5-1.5 लिटर दूध आहे, 2-2 लिटर.
2-2 लिटर. ओके, एका वेळेस 2-2 लिटर दूध देतात या शेळ्या, पाहू शकाल.
कशी काय?
आणि किती किती वेळा त्याच्या शेळ्या असतील सर?
ह्या दुसऱ्या तिसऱ्या आता ज्या आहेत.
दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या.
हां,
ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. जर आपल्याला कोणाला शेळ्या हव्या असतील काठेवाडीमध्ये तर सर असतात ते, त्यांच्याशी एकदा नक्की भेट द्या. आपण कोणते कोणते बाजार करता?
सगळे आठवड्याचे, रविवारची सुट्टी असणे सगळे बाजार असते. यवत, लोणंद, चाकण, तळेगाव, ढमढेरे सगळे.
ओके ओके, सगळ्या बाजारात.
हां, काठोडे असते, उस्मानाबादी असते, भेटले असते, कधी सोजत येते.
आणि आपल्याकडं काठेवाडी आणि कोणत्या शेळ्या असतात? ओके ओके. जर मित्रांनो आपल्याला कोणाला शेळ्या हव्या असतील तर सरांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
युट्यूबला चॅनल आहे काय?
हां,
बघितलं वाटतं असं ते बघितलं.
शेळ्या बघा मित्रांनो, उस्मानाबादीमध्ये आहेत बघा आणि फुल साईजमध्ये शेळ्या आहे मोठ्या मापाच्या. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आपलं नाव काय आहे?
गजानन यादव, करमाळा.
कुठून आले होते आपण? ओके, आता शेळ्या खरेदी केल्या, कशा वाटल्या शेळ्या?
एकदम छान वाटलं,
छान वाटल्या. आणि चाकणचा बाजार कसा आहे?
एकदम छान आहे.
ओके, आपला काय गोट फार्म आहे का?
हा, गोट फार्म आहे
काय नावाने आहे?
आपलं, हिंदवी गोट फार्म आहे.
ओके, आणि आता आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
आपल्याकडे बिटल आहेत, गावरान आहेत, उस्मानाबाद आहे.
ओके, आणि आपण कधीपासून काम करता याच्यामध्ये?
ह्याच्यात एक 5 वर झालं.
5-6 वर्ष. ओके, जर त्या भागातल्या कोणाला तुमच्या गोट फार्मला भेट द्यायची असेल तर पत्ता सांगता का?
हां हां, सांगतो ना. करमाळा जामखेड रोड, यादव वस्ती.
हां, ओके, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9767120048.
ओके, तर पाहू शकाल मित्रांनो, सरांनी या अशा फुल साईजमध्ये शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. उस्मानाबादी आणि गावरानमध्ये दोन्ही गाभण आहेत. पवळे सरांकडनं खरेदी केल्यात. सर, या शेळ्या कशा आहेत?
ह्या शेळ्या आहे ना, दुसऱ्या तिसऱ्या आणि शेळ्या खाली आहे.
हां,
मग एक नंबर क्वालिटी.
ओके, आणि आता गाभण आहेत.
हा, पूर्ण आता 15-15 आणि एक 3 वर्ग खाली होईल, एक 15 दिवसात खाली होईल.
हां, ओके, काय किमतीने दिल्या या शेळ्या?
ह्या 40,000ला दोन दिले.
40,000ला दोन. ओके, पाहू शकाल. आणि पिल्लं किती?
ते लांबून आल्यामुळं ते 45,000 शेळ्या होत्या, पण लांबून आल्यामुळं त्यांना ना फेरफार करून माल दिलेला आहे.
हां, ओके ओके, आणि पिल्लं किती? दोन दोन होतील ना?
दोन दोन बच्चे होणार आहे.
ओके, पाहू शकाल फुल साईजमध्ये शेळ्या असल्यामुळं दोन दोन पिल्लं होते, ते काही वेळेस तीन तीन पण होऊ शकतात.
हो.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर. इकडं पाहू शकाल या उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा, उस्मानाबादी. आणि इकडं या शिरोईच्या आहेत ना का कोणत्या?
हा, शिरोळे.
शिरोईच्या आहेत बघा. त्या कशा आहे, गाभण आहे कशा आहे सर?
त्या गाभण आहे.
ओके, त्यांची काय किंमत सांगताय?
ते सांगायला 16 नाही आहे, पण त्या 13 13.5ने मागत आहेत.
13 13.5ने. आणि आज याची काय चालू आहे उस्मानाबादी शेळ्यांची?
या उस्मानाबादी सांगायला 15नी आहे, पण 12नी 12.5नी मागतात.
हां, ओके, गाभण आहेत ना सगळ्या?
हां,
हे सगळं गाभण आहेत बघा.
12ने 12.5ने मागतात.
ओके, 12-12.5 हजारांना मागतात ते.
अहो ही ना 13,000ला मागतात, ही 12ला मागतात, जोडी 25ला मागतात.
ओके ओके, गाभण आहेत दोन्ही पण.
हो दोन्ही
आणि आज पिल्लावाल्या नाही आहे का?
पिल्लवाले आहे, एक दोन पिल्लवाले.
हां ओके, ही पिल्लावाली आहे बघा, मोठे साईजची करडे हिच्या सोबत.
मुन्याला नाही मा ती 16 मागत.
हिची काय किंमत होईल सर? 16,000ला पाहू शकाल. दोन करडे आहे खाली, शेळी बघा. आणि इकडं व्यवहार चालू आहे आता.
त्याला दे म्हणलं नाही जोड, मग आमची दे. ते 25ला दोन मागतात बघ.
25,000ला दोन मागतात ते, व्यवहार चालू आहे अजून.
मामा न्या जोडा देतोय सवानी, काही भेटत नाही कळलं सांगा.
पाहू शकाल भरपूर माल आहे आणि पाळीव शेळ्यांचा माल जास्त येतोय, पाहू शकाल. इकडं ह्या पाहू शकाल, या ज्या मी मागाशी आपल्याला दाखवले होता. माल चांगला येतोय क्वालिटीमध्ये. आणि या सगळ्या एकाच शेतकऱ्याच्या शेळ्या राहतात ते बघा. पाट बोकड मिक्स आहेत सगळे आणि करडं वगैरे पाहू शकाल. तुम्हाला नाही घेत, चेहरा नाही घेत.
म्हणा मिनिटे. हा घ्या घ्या.
बोकड बघा मित्रांनो, बोकड बघा मित्रांनो.
खसी बोकड आहे, खसी बोकड आहे, खसी.
कोणता बोकड आहे? जात कोणते आहे म्हणजे?
ही गावरान, गावरान.
गावरानमध्ये आहे का? किती दातावर आहे
हे 4 दातावर आहे.
आणि वजन किती असेल अंदाजे?
याचं कमीत कमी 70 किलो मटण भेटल.
ओके, काय किंमत सांगताय?
याचे आम्ही 25,000 रुपये
25. काही मागणी वगैरे झाली का?
मागितले, 24,000चा मागू राहिले.
24. फुल साईजमध्ये आहे बघा, साईज पाहू शकाल, खशी बोकड आहे.
खस्सी बोकड आहे.
ठीक आहे दादा, बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल इकडं. करडं आणि शेळ्या पण भरपूर येतात आता. जसं पाहिजे तसं माल येतोय. नमस्कार सर, काय बोकड आहेत का?
नमस्कार नमस्कार. हा बोकडे
काय किंमत सांगता त्यांच्यात?
यांचे सांगू द्या 28,000.
28 जोडीचे.
हा हा
पाहू शकाल, दोन दोन दातावर असतील ना?
हा, दोन दोन लाख.
हो ठीक आहे सर.
यांचे दाखवा, शिरोईचा माल आणलाय बघा यांनी.
शिरोईचे आहेत करडं, पाहू शकता.
हा
शिरोईची करडे आहेत बघा, पाहू शकाल.
बघा,
आणि दादा आपली कोणती करडे आहेत?
शिरोईचे.
शिरोई जातीची.
ओके, आता काय किंमत सांगता यांची जोडीची?
ही 14.5. हा, दोन्ही बोकडे.
काय पाठ बोकड आहे कसे? दोन्ही बोकड आहेत. अजून करडे आहेत का आपल्याकडे?
हा आहे ना शिरोई.
पाहू शकाल पलीकडे करडे आहेत बघा गाडीच्या शेजारी.
मित्रा थोडे इकडे या जरा,
तिकडे आम
ओके, 14,000 रुपये.
जरा इकडे या, दाढीवाली इकडे.
आणि सगळे बोकड आहेत
सगळे बोकड.
सगळे बोकडे.
आपल्याकडे. अजून मिळतील का शिरोईमध्ये बोकड?
हा नारायणगावचे ते.
तिकडे घरी नारायणगावला आहे.
फार्म आहे का आपला?
हा,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
सांग नंबर.
7397852125.
ओके, आणि आपलं लोकेशन काय आहे म्हटले?
चिमणवाडी, नारायणगाव.
नारायणगाव. ओके, तर पाहू शकाल फार्मची स्वतःची करडे आहेत बघा, पाहू शकाल. 14,000 रुपये सांगतात ते जोडीचे.
आणि किती महिन्याचे असतील करडं?
या आहे 2-2.5 महिन्याची.
2-2.5 महिन्याचे. जर आपल्याला कोणाला करडं हवे असतील तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि बाकीचे करडं तिकडे आहेत का? बाकीचे करडं इकडे आहेत, पाहू शकाल. ही सगळी त्यांच्या स्वतःच्या फार्मची करडं आहेत बघा. ज्यांना कुणाला बोकड पालन करायचंय, शेळी पालन करायचंय तर त्यांनी एकदा नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, पाहू शकाल. आणि बाकी इकडं पण पाहू शकाल, मेंढ्या आणि बोकड चांगले आवक आहे,
नाही त्याच्यामध्ये माहिला 8,000 वर.
पाहू शकाल. इकडं हे जळगाव खानदेशचे बकरे आलेले आहेत बघा. जळगाव साईडच्या पण 9-10 पिकअप येतात इकडं. तेव्हा इकडं तुम्ही माल पाहू शकाल, भरपूर माल आहे.
देखो,
कोणती मेंढी आहे?
ये गावरान का मेंढा है.
मेंढा आहे का?
हाँ,
काय किंमत येड का? काय किंमत सांगताय?
2 साल पे एक दाल.
2 दात. ओके. काय किंमत सांगताय याचे?
याची 20,000 सांगितले.
20,000. आणि वजन किती असेल?
याचं वजन आहे 25 किलो.
25 किलो. आणि हा मोठा बोकड?
याचे 20,000 सांगितले बोकड्याचे. हाही सालवर आहे.
ओके. 2 दातावरच आहे का? दोन दातावर आहे दोन्ही पण, पाहू शकाल. आणि बाजारात सांगायची किंमत वेगळी असते, विक्री वेगळ्या किमतीला होते, कमी जास्त किंमत होते.
नंबर देऊन दे आपला.
सांगा ना.
7620145513.
ओके. तर दादानी नंबर दिलाय, पाहू शकाल. अशा प्रकारे मेंढ्या आणि बोकड आहे त्यांच्याकडे.
जळगाव.
बाकीचा पण हा सगळा माल त्यांचाच आहे, जळगावचाच आहे ना सगळा?
पुरा माल आपला सायकलला. जळगाव.
ओके. जळगावमधून कुठून येतोय माल?
हमा मित्र आहे.
जळगावमधून कुठून येतोय माल?
बोदवड.
ओके.
बोदवड.
आता या बोकड्यांची काय किंमत होती?
कोणत्या?
या साईडच्या पलीकडचे.
हे 8.5 नी.
हा 8,500. म्हणजे वेगवेगळी किंमत होते बघा. ठीक आहे. तर बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल. तेव्हा मेंढ्या वगैरे भरपूर आहेत इथं, पाहू शकाल. केवढे दिले मेंढ्या बघा मित्रांनो.
दादा आहे, दादा कुठून आले होते तुम्ही?
मंचर.
या मेंढ्या आहेत आता, या कोणत्या आहेत?
आपल्या गावरानी.
गावरान आहेत. पण यांना शिंग आहेत, म्हणजे बाकीच्यांना शिंग नसतात ते.
नाही आहे पण चिक याला पाहिजे, लाल मेंढ्या आहे ना त्या, तिकडून आणल्या होत्या पाळायसाठी आम्ही.
हां, ओके. लाल मेंढ्या. ही जात कुठली आहे?
कुठं आणली? कर्नाटक. कर्नाटक.
कर्नाटकची. ओके. आता हे नर आहेत का मादे आहेत?
नर आहे नर.
काय किंमत सांगताय?
हे काय 18,500. 18.5.
11,500 दिले का?
18.5, 18.
18.5 दिले का?
नाही, 16ने मागत.
16ने मागतात ते. पाहू शकाल कर्नाटकच्या मेंढ्या आहेत बघा आणि शिंगावाल्या आहेत, या लाल मेंढ्या आहेत, पाहू शकाल. वजन भरपूर असेल ना एकाला?
हा, 30 किलो वजन पडेल ना.
30च्या वरती जाईल.
हा,
पाहू शकाल.
जिवंत लांब जाईल.
जिवंत 40-45.
ओके, 40-45 किलो जिवंत.
हा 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 हा
आणि आपला वाडा आता मंचरला आहे ना?
हा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हो, पाहू शकाल इकडं पण क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत बघा. तेव्हा पाहू शकाल भरपूर माल आहे, पाहू शकाल. व्यवहार चालू आहे, पाहू शकाल. इकडं पण भरपूर मेंढ्या आहेत बघा. दादा तुमचे आहेत का? कुठून आले तुम्ही?
पारगाव, मंगरूळ, जांबूत.
ओके. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या मेंढ्या आहेत?
या बेरड विजापुरी.
ओके. काय किंमत सांगताय?
यांचे विकलेले या.
विक्री झाली, कशी झाली?
हो, 13,100ने.
ओके. आणि किती महिन्याची असतील या मेंढ्या?
ह्या 5.5, 4, 5.5, 5.
ओके. बाजार कसा आहे?
बाजार छान आहे.
चांगला आहे ना?
हो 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 हो.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे विक्री चालू आहे. हॅलो, आलो थांब 5 मिनिटं तिकडे. हा ते चालू 5 मिनिट. पाहू शकाल बघा इकडं देवासर आहेत आपल्यासोबत, बाकीच्या इकडं पाहू शकाल हे सगळे ब्रिडिंगसाठी आहेत. इकडं पण दोन आहेत बघा. आज कोणत्या कोणत्या मेंढ्या आपल्याकडं?
आपल्याकडं विजापुरी फक्त ब्रेडिंगसाठी हे मोठे सगळे.
ते सगळे मोठे आहेत. ओके, ते पलीकडचे मोठे सगळे आहेत आणि हे पण आहेत.
हा,
हे किती दातावर आहे?
हे आदत आहे दोन्ही पण, दात नाही लावले.
दोन्ही पण आदत आहेत. यांची काय किंमत सांगताय?
32-32 हजार किंमत आहे.
32-32. आणि पलीकडचे मोठे?
मग एकाची 60,000 आहे, एकाची 65 आहे, 45.
ओके, म्हणजे जसं मेंढा तशी किंमत.
हा, क्वालिटी जशी किंमत.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
7744063667 7.
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
चाकण, आटपाडी, लोणंद, म्हणजे प्रत्येक वार आहे.
प्रत्येक बाजार.
हा,
ओके, जर मित्रांनो आपल्याला ब्रिडिंगमध्ये काम करायचं असेल आणि क्वालिटीमध्ये मेंढ्या हवे असेल तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा.
हाय क्वालिटी आहे एकदम.
पलीकडचे मेंढ्या आपल्याला दाखवतो बघा, एकदम फुल साईजमध्ये आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे आहे बघा, पाहू शकाल. आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत पाहू शकाल, जे की ब्रिडिंगसाठी वापरतात आहे. आणि जसं मेंढा तशी किंमत होते. इकडं पण भरपूर आहेत, म्हणजे व्यवहार चालू आहे त्यांचे. तेव्हा इकडं मेंढ्या तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल आहे. माल पाहू शकाल, बराच माल आहे आणि शेतकरी माल जास्त आहे आज. इकडे पाहू शकाल, जसं की मी आपल्याला प्रत्येक वेळेस पलीकडच्या बाजून दाखवत असतो की या ज्या मेंढ्यांची विक्री ही पूर्ण ग्रुपमध्ये होते आणि इथं खूप लांबून लांबून मेंढ्या येतात. म्हणजे जे महाराष्ट्राच्या शेजारचे राज्य आहे किंवा महाराष्ट्रामधले सगळे जिल्हे, त्याच्यातून जे मेंढ्या येतात ते पूर्ण इकडं असतं ते विक्रीसाठी आणि पूर्ण ग्रुपवर विक्री होते बघा, पाहू शकाल. माल पाहू शकाल, भरपूर माल आहे. तेव्हा
लोग बोल रहे महीना ले दूसरा.
इकडे पाहू शकाल तुम्ही, सगळे फुल साईजमध्ये बोकड आहेत. बोकड आणि बोकडाचे जास्त करून बघा, फुल साईजमध्ये आहे सगळं. इकडे पाहू शकाल कटिंगचा माल भरपूर येतोय आता आणि चांगली आवक होते, भरपूर माल आहे.
मुलाखत दे भाऊ ती.
माल पाहू शकाल. बोकड आहे का? काय किंमत सांगताय? 22,000. पाहू शकाल. इकडं पण चांगला चांगला माल असतोय.
बोलो, दाम तो बोलो तुम.
एक व्हिडिओ घेऊ का?
हा
व्हिडिओ घेऊ का?
का ये की.
मेंढी आहे बघा मित्रांनो.
हा,
दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले?
मी देवरोडून आलो.
ओके, आता हे घरगुती आहे का?
हा,
काय किंमत सांगताय?
8,000.
किती?
8 8.
8,000. काही मागणी वगैरे झाली का?
मागणी आली.
ओके, पाहू शकाल घरचं.
छापताय का
हा
व्हिडिओ हे?
हा व्हिडिओ हा पाहू शकाल.
बातमी.
घरगुती आहे, देव रोडवरून आले होते बघा. मेंढ आहे, मेंढी आहे, मेंढ आहे, नर आहे.
काढला काढला काढला. नर आहे नर.
ओके, नर आहे, पाहू शकाल. आणि बाकी पण पाहू शकाल. ओके, बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल. भरपूर माल आहे आणि शेळ्या पण चांगले चांगले आहेत तिकडे, बघू शकाल. भरपूर माल आहे. FARM LIFE, FARM LIFE. हा पाहू शकाल.
आणि गहू सीना बघ ना, हे बघ सीना, सीना देख ना, हे सीना देख ना, ए भैया नीचे का ना बॉडी देख ना उसकी, ऐसी बॉडी देख ना, ऐसी भरेला बकरा. नाही ना,
माल बघा. इकडे तुम्ही पाहू शकाल बाजाराच्या बाहेर विविध प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी असतात ते, ज्याच्यामध्ये रश्शा, वाघूर, परत चप्पल वगैरे असतात. मेंढ्या कातरण्यासाठी ज्या कात्री वापरतात त्या कात्री असतात ते बघा. इकडं भरपूर माल आहे, पाहू शकाल. इकडं कोयते वगैरे, इकडं वाघूर आहे बघा, भरपूर माल आहे. आणि इकडनं पण पाहू शकाल रश्शा एकदम क्वालिटीमध्ये असते ते. तेव्हा.